नमस्कार. खरं तर गेल्या काही दिवसांपासून करमाळा नगरपालिकेची रणधुमाळी सुरू होती. या रणधुमाळीला आता मतदानामध्ये सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी करमाळा पोलिसांनी सुद्धा कडक बंदोबस्तामध्ये या ठिकाणी अ, मतदान सुरू आहे. अ, चारचाकी गाडी पाहिली तर जे अपंग असतील, दिव्यांग असतील, त्या व्यक्तींना या ठिकाणी आतमध्ये सोडलं जाते. त्या अनुषंगानेच या ठिकाणी जे मतदार आहेत त्यांचं ओळखपत्र किंवा हे सर्व आतमध्ये सुद्धा तपासणी करूनच या आतमध्ये त्यांना प्रवेश दिला जात आहे. मतदान हे शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन सुद्धा या ठिकाणी सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. सकाळी साडेसात वाजल्यापासून ते आता साडेनऊ वाजेपर्यंत आठ पॉईंट पंचेचाळीस टक्के एवढं मतदान या ठिकाणी झालेलं आहे. हे मतदान सत्तावीस बूथमध्ये ठिकाणी मतदान सुरू आहे. तर एकूण चार जे पक्ष आहेत, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप आणि करमाळा शहर विकास आघाडी, याच्यामध्ये आता ही लढत होताना पा पाहायला मिळते. एकूण वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष पदासाठी सदरची निवडणूक होत आहे. तरी आताची सध्याची अपडेट म्हणलं तर आठ पॉईंट पंचेचाळीस टक्के एवढं मतदान सध्या साडेनऊ वाजेपर्यंत हे झालेलं आहे. त्यामुळे आता इथून पुढे दुपारनंतर हे मतदान किती प्रमाणात वाढतं हे पाहणं सुद्धा तितकंच गरजेचं असणार आहे. धन्यवाद.